नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज हुलगं सोलून घेतले ताजे. आपण हे जी हुलग्याची उसळ करून घेणार आहे. चला तर मग चालू करूया. पहिल्यांदा धुवून घेऊया स्वच्छ आणि 15 मिनिटासाठी हे शिजवून घेऊया. आणि हे निवार असल्यामुळं उसळ करताना हे पाणी जास्त घातलं तर शिजणार नाही, डाडरल्यासारखं होईल. म्हणून पहिल्यांदा हे स्वच्छ धुवून आपण 15 मिनिटासाठी शिजवाय ठेवूया. हुलगा शिजवाय ठेवलाय, शिजल्यानंतर ह्याची उसळ करून घेऊया आपण. हुलगा शिजत आहे तर आपण हुलग्याच्या फोडणीची तयारी करून घेऊया. हुलग्याला आता 15 ते 20 मिनिटं झालेत. मी थोडा हुलगा इथं काढून घेतलाय, बघूया शिजलाय का. शिजलाय व्यवस्थित. आता हे आपण फोडणी देऊन घेऊया. बघा तर मी पाणी असंच ठेवणार आहे, कारण की सुक्यासाठी. कढई ठेवल्या गरम करण्यासाठी. उसळीसाठी घेतले मी कांदा, दोन तीन कांदे घेतले चिरून, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, हे मीठ आहे, हे दिसत नाही ताटामध्ये. नंतर हे आहे हिंग पावडर. आणि आपले हे उसळ शिजले, आपले हुलगे शिजले चांगले. ठीक आहे, आता फोडणी देऊया आपण ह्याला. कढईमध्ये तेल घालून घेऊया. गावाकडे कसं असल्या उसळीत कुठल्या जास्त मसाले, जिरे किंवा मोहरी असं जास्त महत्त्व म्हणून घालत नाही. आपण साध्या पद्धतीनं करूया आज, अगदी गावाकडे बनतं तसंच. आणि मी पण गावाकडचीच आहे आणि मला गावाकडच्या सगळ्याच गोष्टी मला आवडतात, खाण्यापासून तर सगळ्याच. एकदम साधं राहणीमान आणि जेवणसुद्धा साधं. चला तर पहिल्यांदा घालूया कांदा. ह्या उसळ, हुलगा उसळ, पावटा उसळ असे पदार्थ आम्हाला सोन्यासारखे वाटतात, म्हणजे सोन्याचा घास असल्यासारखे वाटतात. चला कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा भाजलाय, आता यामध्ये घालूया लाल तिखट, मीठ, हळद आणि हिंग पावडर. लाल तिखट भाजले, आता ह्यामध्ये घालूया आपले हुलगे शिजलेत ते पाण्यासकट घालते, कारण की ह्यामध्ये चटणी शिजायसाठी, म्हणजे लाल तिखट शिजायसाठी, म्हणजे व्यवस्थित शिजलते. बघा तर पाणी आटवूस तर आपण हे चांगलं शिजवून घेऊया. गावाकडच्या रेसिपी साध्या असल्या तरी नाद खुळा लागतात चवीला. तर ह्यावर घालूया आता कोथिंबीर, फुलाची कोथिंबीर. पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आपण हे. आणि ज्याला पाहिजे असेल तर पाणी हे ठेवू शकता, खूप छान लागतं. चला तर बघूया, मी झाकून ठेवलं होतं हे पाणी आटण्यासाठी. पाणी आटले, थोडंसं आहे. बघू शकता आपली hulgyachi usal तयार झाली. वास तर एवढा छान यायला लागलाय ना, गरम गरम भाकरी आणि hulgyachi usal बासच.
असंच माझं चॅनेल पाहत राहा. आणि ज्यांना साध्या सिंपल रेसिपी बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.